नमस्कार, सर्व ताईंचे खूप खूप स्वागत आहे. आपल्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. काल बारा तारखेपासूनच मार्च महिन्याचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि सर्व ताईंचे कमेंट्स आणि एस एम एस मी मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. ज्या ताईंना मार्च महिन्याचे पैसे आलेले आहेत त्या सर्व ताईंचे कमेंट्स आणि एस एम एस मी तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर लवकर जा आणि मोठा व्हिडिओ बघा. काल बारा तारखेपासनं सर्व लाडक्या बहिणींना मार्च महिन्याचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे आणि ज्या बहिणींना फेब्रुवारीचे नव्हते आले त्या बहिणींना तीन हजार रुपयेसुद्धा आलेले आहेत. तर सर्व एस एम एस आणि कमेंट्स बघा, मी त्याच्यामध्ये सर्व ताईंचे दाखवलेले आहे लाईव्ह. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की मार्च महिन्याचे सुद्धा पैसे यायला कालच सुरुवात झालेली आहे. आणि तुम्हाला नसेल आले तर येतील. हां, आता पुढे यापुढे चार पाच दिवसात फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे येतील.